काय ग तुझ्या आईशीने बोलव जा
काय करताय? आई!
इथं मी काम करतोय दिवसभर पाय बी कसा आहे माझा हा? आणि इथं बसते ती पंधरा होते हा?
बघून येते. काय?
पलंगावर नाही बसले मी मशीन वरती बसले ब्लाऊज आहे शिवायला
चल.
अगं इकडे कांदा कापून दे जा
आली
नाही काय बायको पण आहे नाही हं?
ए आई!
आली
ये लवकर
अगं ये.
ही बाई ऐकत नाही शपथ अजिबात ऐकत नाही काय नाही हा एवढ्या मी काम करतो एवढ्या केलंय बटाटा केलाय शेंगदाणे बाजू भाजून घेतले घेतलेत चटणी बनवले ही चटणी बनवली एवढ्या पसारा करून ठेवलाय ते म्हणजे येत नाही बघायला हं? म्हणजे कोकणात बसली बघा कशी ती आल्यावरती
काय चाललंय कशाला ओरडताय
अरे कांदा कापून दे ना
कांदा कापून देव तुम्हाला ना किचन मध्ये जर सांगितलं ना काय करायला तर तुम्ही किचनचा पुरा सत्यानाश लावता काय गॅस केलाय तो
हां हम्म. मग काय तर बाई आहे की मी सासू ठेवायचा
बाई नसला म्हणून काय झाला तर तुम्हाला व्यवस्थित करता येत नाही एक दिवस जर बायकोला दिलात करून तर काय बिघडणार आहे जाडीवर आधीच झाली म्हशीसारखी
मग तुझं काय खाण्याचं काय फक्त खायचं गाडी होशील मग
बघू.
बघ म्हैस झाले रोज खायला बनवून देतो मला काय तुम्ही हे असा पसारा करायचा सगळं मी कसं जेवण बनवते मी कसं ठेवते सांगा मला कसं बनवायचं बघताय रोज बघताय ना
बस बस उद्या बघतो मी कशी बनवतेस तुझं. उद्या दाखव का व्हिडिओ हा उद्या दाखव मला एवढं करायची मेहनत एवढं किती एक दोन तीन चार पाच वस्तू बनवल्या
हा आणि मी मी रोज बनवते त्याचा काय
फक्त कोण बघायला येते बनवतेस का नाही ती पोरगी बनवते माझी
अच्छा पोरगी बनवते मी नाही बनवत तुम्ही कुठे असा मग कुठे जातो
हां. मला काय माहिती आता जातो कुठे जातो
हो तर तेवढाच काम आहे अच्छा माझ्या मनात पापच आहे तुमचं मन साप आहे
पाणी लोकांना पाजायला मनात पाप असं असं असतं माणसाच्या हां. पाणी पाजायला लोकांना कोण जातो लोकांना
साप कुठे पण?
हा साप कशाला पाहिजे बोलतात बघ कसे ते
साप आहे कुठं? आता तू तर बोली.
तकली बोलते
अगं तू बोलीस आता साप.
काय नाही ते दिसत नाही म्हणून चष्मा लावलाय म्हणून तर अं, स्पष्ट दिसतंय मला काय किचन केलंय ते सगळंच हे, अं, सांडून ठेवलंय किचन वरती तर मग मी सांगितलं नव्हतं तुम्हाला बनवून द्या म्हणून तुम्ही स्वतःच आलात तुमच्या पोरीच्या तोंडाला चव आहे.
तीन चष्मे घेतले दिसत नाही हम्म, तुम्हाला पण दिसते. तब्येत नाही बरी म्हणून बनवलं तोंडाला चवी यांच्या हा बघा.
पोरीच्या तर तोंडाला चव आहे म्हणून तुम्ही आलात किचन मध्ये बनवायला काय नमस्कार हा बघा बघा
बस नमस्कार बघा इथं व्हिडिओ आतून बघा
काय पण बोलता एक दिवस काय बनवायला आले तर पुरे किचनचा सत्यानाश करून टाकतात पूर्ण सगळीकडे पसारा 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 करून टाकतात हा असू दे चल काय चालू कशाला चालू करू मी
त्यांना बस असू दे चल जाऊ दे चालू कर. अशी वाटत नको जाऊ बाबा, बाहेर बसून चालू पण मी करतो बाकीचं काम कांदा कापून जा ना आता हा याला माहिती आहे
अं, कांदा कापाल तुम्ही
अगं कांदा कापून चालू पडायचं बोलताय.
हम्म. बस बस बस
मग सगळं साफ करणार तुम्ही काय बस बस
नाही.
बस आता.
झाला.